Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज मंद्रुप येथे आज गावातील विशेषतः नवयुवकांनी गावातील प्रसिद्ध असलेल्या हनुमान मंदिराची स्वच्छता मोहीम यशस्वीपणे पार पडली. या मोहिमेत मंदिराचा परिसर, पायऱ्या, आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्यात आला, ज्यामुळे मंदिराला एक नवीन आणि उत्साही रूप प्राप्त झाले. स्वच्छता मोहिमेत नवयुवकांनी उत्साहाने सहभाग घेतला. त्यांनी मंदिराच्या परिसरातील कचरा साफ केला, आतील गाभारा व पायऱ्या पाण्याने स्वच्छ धुतल्या, मंदिरातील आवारात झाडलोट केली. या उपक्रमामुळे मंदिराचे पावित्र्य आणि अधिक वाढली आहे. औज मंद्रुप गावातील लोकांनी या उपक्रमाचे कौतुक केले. या मोहिमेमुळे युवकांना सामाजिक जबाबदारीची जाणीव झाली आणि त्यांनी गावाच्या विकासात सक्रिय भूमिका घेतली. मोहिमेचे आयोजन पोलीस पाटील नागनाथ उंबरजे, चौरंग कांबळे, बसवराज सुतार, श्रीकृष्ण पोद्दार, प्रकाश परगोंडे, रमेश न्हावी, माळू तुपे, संजय बसव या नवयुवकांनी मिळून केले. या उपक्रमामुळे औज मंद्रुप गावातील हनुमान मंदिर परिसर स्वच्छ आणि सुंदर बनण्याबरोबरच युवकांनी एक चांगला आदर्श समाजासमोर ठेवला आहे.